विठोबा रखुमाई मुक्ती आंदोलन पंढरपूर यांच्या वतीने विठोबा रखुमाई मुक्ती दिन आज साजरा करण्यात आला.
सर्वांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे
कार्यक्रमाचे अध्यक्ष भारत पाटणकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
आणि आजच्या दहाव्या मंदिर मुक्ती परिषदेचं दीपप्रज्वलन करून औपचारिक उद्घाटन या ठिकाणी होत आहे.
तर सुहास महाराज फडतरे, भारत महाराज जाधव, ॲडव्होकेट किरण मुरलीधर घाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम तुकाराम भवन या ठिकाणी संपन्न झाला आहे. तर यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मुक्ती झालेला हा दिवस सालाबादप्रमाणे याही वर्षी मागील दहा वर्ष
उपस्थित सर्व पदाधिकारी, मान्यवर, वारकरी बंधू आणि पत्रकारांचं संयोजकांच्या वतीने मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
विठ्ठल रुक्मिणी मुक्ती आंदोलक यांच्याकडून साजरा करण्यात येतो.
दहाव्या मंदिर मुक्ती परिषदेचं औपचारिक उद्घाटन या ठिकाणी दीपप्रज्वलनानं होत आहे.
याही वर्षी हा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चौदा जानेवारी दोन हजार चौदा रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या विधान आदेशानं पंढरपूर मंदिरे अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तर या कायद्यास बडवे आणि उत्पाद आणि सेवाधारी यांना दिलेले आव्हान याचिका निकालात निघाली होती आणि सेवाधाऱ्यांचे सर्व अधिकार सर्वोच्च न्यायालयानं नाकारून हे मंदिर आपल्या सर्वांच्या बहुजनांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला, त्या निर्णयाला आज बरोबर दहा वर्ष होत आहे. दरवर्षी आपण आजचा दिवस.